16 एप्रिल रोजी आहे संकष्ट चतुर्थी. चैत्र महिन्यातील ही विकट चतुर्थी आहे. ही एक सुवर्ण संधी आहे आपल्या जीवनातील अडथळे दूर करण्याची. ही संकष्टी विशेष ठरणार आहे, कारण या दिवशी सर्वार्थ सिद्धी, अमृत सिद्धी, भद्रा आणि शिवावास हे चार अत्यंत शुभ योग एकत्रित आले आहेत. या निमित्ताने श्री गणरायाचे संकटनाशन स्तोत्र मी या व्हिडिओत आपल्याला देत आहे. याच्या फक्त ऐकण्याने आपल्या जीवनातील अनेक संकटाचा नाश होईल, आपल्या मार्गातील अनेक अडथळे दूर होतील, धनधान्याने पैशाने आपले घर नेहमी भरलेले राहील आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. कमीत कमी 108 दिवस तरी नित्यनियमाने आणि पूर्ण श्रद्धेने हे स्तोत्र ऐकावे. हे स्तोत्र असे आहे. साष्टांग नमन हे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुष्य कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधनाने मराठीत पठण्या अनुवादिले. हे संकटनाशन स्तोत्र 108 दिवस ऐकले तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, अडलेले सर्व कामे मार्गी लागतील. अशा नवनवीन आध्यात्मिक माहितीसाठी भावभक्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.